मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त उत्पादन क्षमता वाढीसाठी, त्याचबरोबर मित्रांनो दाण्यांचा एकसारखा आकार, एकसारखा रंग आणि त्याचबरोबर वजनदार होण्यासाठी तिसरी आणि शेवटची फवारणी सोयाबीन पिकामध्ये कोणकोणती घेऊ शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो तिसरी फवारणी करत असताना एक व्यवस्थितपणे चांगल्या जबरदस्त पॉवरफुल असलेलं बुरशीनाशक, त्याचबरोबर जबरदस्त पॉवरफुल असलेलं कीटकनाशक आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपण स्प्रेकरिता हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल खतं, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रा जास्त असलेल्या खतांचा देखील आपण वापर करणार आहोत. एकंदर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकासाठी तिसरी आणि शेवटची फवारणी करत असताना जबरदस्त तीन कॉम्बिनेशन कोणते वापरावे किंवा तीन कॉम्बिनेशन मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्या तीन कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही सोयाबीन पिकामध्ये तिसरी आणि शेवटची फवारणी करत असताना तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो या कॉम्बिनेशनचा जर वापर केला तर दाण्याचा एकसारखा आकार, त्याचबरोबर जबरदस्त उत्पादन क्षमता, कुठलीही शेंग झाडावरती पोकळ किंवा त्याच्यामध्ये दाणे बारीक वगैरे राहणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये शेवटच्या काळामध्ये येणारे जे बुरशीजन्य रोग आहेत दाणे भरण्याच्या कालावधीमध्ये त्याच्यावर देखील चांगल्या प्रकारे अटकाव हा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये जर अळींचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणावर झाला असेल त्याला देखील चांगल्या प्रकारे कंट्रोल आपण करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये तिसरी आणि शेवटची फवारणी करत असताना त्यामध्ये कोणती फवारणी करावी, त्यामधलं नंबर एकचं जे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो ते म्हणजे मित्रांनो ॲम्प्लिगो कीटकनाशक. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा जर विचार केला तर नेटिओ बुरशीनाशक आणि विद्राव्य खतामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस याचा वापर एकत्रपणे करून तुम्हाला या कॉम्बिनेशनचा चांगल्या प्रकारे स्प्रे हा घ्यायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही यासोबतच इसाबियन नावाचं जे टॉनिक आहे त्याचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो ॲम्प्लिगो जबरदस्त चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. त्याचबरोबर नेटिओ हे देखील जबरदस्त चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक मानू शकतो आपण. त्याच्यामध्ये मित्रांनो पानं पिवळे पडणं असो किंवा येलो मोजॅक व्हायरससारखे जे काही बुरशीजन्य रोग आहेत यांच्यावर चांगल्या प्रकारे अटकाव मिळवण्यासाठी तुम्ही नेटिओचा वापर करू शकता. यामध्ये मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यातून तुम्हाला ॲम्प्लिगोचा वापर करत असताना ऐंशी एम एल वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करत असताना ऐंशी ग्रॅमपर्यंत तुम्हाला नेटिओ प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे आणि इसाबियन या टॉनिकचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल या घटकांमध्ये वापर करणं गरजेचं आहे स्प्रेकरिता. त्याचबरोबर मित्रांनो विद्राव्य खताचा जर आपण विचार केला तर विद्राव्य खतामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी साडेसातशे ग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता.
मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस याचा वापर केल्यामुळे दाण्याची साईज चांगल्या प्रकारे बनत असते, त्याचबरोबर एकसारख्या आकाराचे दाणे, त्याचबरोबर मित्रांनो उत्पादनामध्ये चांगली वाढ होण्याकरिता तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. त्यामध्ये मित्रांनो नंबर दोनचं जे सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणीकरिता जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे मित्रांनो बी एस एफ कंपनीचं नावाजलेलं बुरशीनाशक म्हणजे मित्रांनो प्रियाक्झर. मित्रांनो प्रियाक्झरचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर केला तरी देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला भेटणार आहे. याऐवजी तुम्ही बी एस एफ कंपनीचं मेरिऑन या दोघांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो कार्टेवा कंपनीचं एंगेज नावाने असलेलं जे कीटकनाशक आहे या कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे किंवा मित्रांनो बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस नावाने जे नवीन कीटकनाशक आलं आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही I C L कंपनीची झिरो एकोणपन्नास बत्तीस ही जी हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल जी ग्रेड आहे या ग्रेडचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. मित्रांनो या कॉम्बिनेशनचा वापर करत असताना प्रियाक्झर नावाने जे बी एस एफ कंपनीचं जे बुरशीनाशक आहे याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी पंधरा एम एलपर्यंत तुम्ही वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला कार्टेवा कंपनीचं एंगेज हे कीटकनाशक जर वापर करायचं असेल तर प्रति पंधरा लिटर पाटपंपसाठी पंचवीस एम एल वापरा किंवा मित्रांनो बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस जे कीटकनाशक आहे त्याचा वापर करत असताना सतरा एम एल प्रति एकरासाठी तुम्हाला याचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो सतरा एम एल प्रति एकर याच्या हिशोबाने तुम्हाला याचा वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो I C L कंपनीची जी ग्रेड आहे झिरो एकोणपन्नास बत्तीस या ग्रेडचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी शंभर ग्रॅमपर्यंत तुम्ही या ग्रेडचा वापर करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी जर ही केली तरी देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी करत असताना नंबर तीनचं कॉम्बिनेशन जे आहे ते म्हणजे मित्रांनो अदामा कंपनीचं बारा झाईड कीटकनाशक. मित्रांनो बारा झाईड कीटकनाशक देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट देतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा जर विचार केला तर तुम्ही फॉलिक्युअर बुरशीनाशक वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये ग्रेडचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झिरो एकोणपन्नास बत्तीस किंवा बेचाळीस सत्तेचाळीस नावाची जी ग्रेड येते त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. शिवाय मित्रांनो झिरो बावन्न चौतीसचा देखील वापर करू शकतात. झिरो झिरो पन्नास या कुठल्याही एका ग्रेडचा याच्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला या कॉम्बिनेशनचा देखील बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो आदामा कंपनीचं जे बारा झेड कीटकनाशक आहे याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी पस्तीस एम एलपर्यंत वापर करायचा आहे. फॉलिक्युअरचा वापर करत असताना पंचवीस एम एलपर्यंत करा. आणि मित्रांनो ही जी ग्रेड तुम्ही कोणतीही ग्रेड वापरत असाल ती ग्रेड वापरत असताना प्रति पंधरा लिटर पाटपंपसाठी शंभर ग्रॅमपर्यंत तुम्हाला या ग्रेडचा वापर करणं गरजेचं आहे. याचा जर वापर केला चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो ही जी तीन कॉम्बिनेशन सांगितली या तीन कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या व्यतिरिक्त तुम्ही जर बुरशीनाशकाचा जर विचार केला तर हारू नावाने जे बुरशीनाशक येतं जे सल्फरयुक्त बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये सल्फर त्याचबरोबर टेबुकोनाझोल असे दोन कंटेंट बघायला मिळतात.
याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. कस्टोडियाचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो ॲमिस्टर टॉप या बुरशीनाशकाचा देखील तुम्ही सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी करत असताना वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो जर कीटकनाशकाचा जर विचार केला तर जबरदस्त जर अळी वगैरे जर असेल तुमच्या याच्यामध्ये, जर अळी वगैरे असेल सोयाबीन पिकामध्ये, कंट्रोल वगैरे जर होत नसेल तर तिसरी आणि शेवटची फवारणी करत असताना एफ एम सी कंपनीचं जे कोराजन आहे ते साठ एम एल प्रति एकरासाठी तुम्ही वापर करू शकतात. किंवा मित्रांनो याच्याऐवजी तुम्ही सिजेंटा कंपनीचं इव्हिसेंट नावाने जे कीटकनाशक येतं ते प्रति एकरासाठी चोवीस ग्रॅमपर्यंत तुम्ही वापर करू शकता. याचा देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो जर वॉटर सोल्युबल ग्रेडचा जर आपण विचार केला तर कोणकोणत्या ग्रेड आपण वापर करू शकतो या कॉम्बिनेशनमध्ये, तर या कॉम्बिनेशनमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो एकोणपन्नास बेचाळीस असेल, त्याचबरोबर बेचाळीस सत्तेचाळीस नावाने जे ग्रेड येते ती ग्रेड तुम्ही वापर करू शकतात. झिरो बावन्न चौतीस देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो झिरो झिरो पन्नास नावाने जी येते ग्रेड ती ग्रेड देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला हा बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल, कॉम्बिनेशन वगैरे जर यामध्ये जर काही शंका असेल, प्रमाणामध्ये शंका असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात, उत्तर शंभर टक्के दिलं जाईल.